आणि या कार्यक्रमाच्या पुढील टप्प्याकडे वळत आहोत. आदरणीय किरण दादा, ज्यांना ऐकत माझी पिढी घडली, ज्यांना वाचत माझी पिढी वाढली, त्या दस्तूरखुद्द किरण दादांना या ठिकाणी ऐकण्याची, त्यांना पाहण्याची संधी मिळाली, हे आमचं अहोभाग्य आहे. मला वाटतं त्यांचे शब्द आहेत की ती उंची नका मोजू त्या आभाळाच्याही पुढे होता, ती उंची नका मोजू आभाळाच्याही पुढे होता, तो वेग नका मोजू त्या वादळाच्याही पुढे होता, जग चालले किरण काळाच्या मागे मागे, पण एकमेव भीम माझा काळाच्याही पुढे होता, एकमेव भीम माझा काळाच्याही पुढे होता. अशा शब्दामध्ये किरण दादांनी समाजाचं प्रबोधन करण्याचं काम केलं. एकदा पुन्हा एकदा जरा जोरदार टाळ्या होत दादांसाठी. आणि यानंतर मगाशी आपण छत्रपती शिवरायांना वंदन केलं, छत्रपती शिवरायांच्या विचारांना, त्यांचा त्यागांना, त्यांचा पराक्रम, त्यांचं शौर्य. तर आता लढावं कसं, लढण्याचा बाणा कसा असावा, स्वराज्याची आण कशी असावी, महाराष्ट्राची शान कशी असावी, या सगळ्या छत्रपती शिवरायांच्या विचारांना जिथे एकत्रितपणे बांधलं गेलं आणि छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा संकल्प ज्या ठिकाणी एकत्र झाला आणि या देशाचा मूळ गाभा ज्या गोष्टीवरती रचला गेला तो स्वराज्य, आणि पुढे लिखित स्वरूपात आलेल्या या स्वराज्याचं सुराज्य झालं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तीनशे पंच्याण्णव रुपये कलमांच्या माध्यमातून अर्थात संविधानाच्या रूपातून तुम्हा आम्हाला हे संविधान पाहायला मिळालं आणि आज माणसाचं माणूस पण तुम्हा आम्हाला पाहायला मिळालं. आणि म्हणून की ज्या म्हणून आम्हाला हजार वर्ष शूद्र म्हणून हिणवलं, ज्या म्हणून आम्हाला हजार वर्ष शूद्र म्हणून हिणवलं, छूत छूत म्हणून जिने नेहमीच आम्हाला रडवलं, अहो मग माझ्या भीमाने संविधान लिहून आम्हाला असं काय घडवलं की सुता बुटात आणून आम्हाला सोन्यानं मढवलं, आम्हाला सोन्यानं मढवलं.
मनुस्मृतीचं करून दहन, मनुस्मृतीचं करून दहन, दिली घटना महान. नाही कुणाच्या बाण माझ्या भिमान लिहिलंय संविधान. नाही कुणाच्या बाण माझ्या भिमान लिहिलंय संविधान.
नाही कोणाच्या बाण माझ्या भिमान लिहिलंय संविधान. नाही कुणाच्या बाण माझ्या भिमान लिहिलंय संविधान.
मनुस्मृतीचं करून दहन, मनुस्मृतीचा करून दहन, दिली घटना महान. नाही कुणाच्या बाण माझ्या भिमान लिहिलंय संविधान.
नाही कुणाच्या बान माझ्या भिमान लिहिलंय संविधान.
नाही कोणाच्या वान माझ्या भिमान लिहिलंय संविधान. नाही कोणाच्या बान माझ्या भिमान लिहिलंय संविधान.
जातीयतेला होत उदान, नव्हती माणसाला माणसाची जाण. जातीयतेला होत उदान, नव्हती माणसाला माणसाची जाण. घेऊन जाण घटनेचं स्थान, घेऊन जाण घटनेचं स्थान, दिला मा सन्मान. नाही कुणाच्या बान माझ्या भिमान लिहिलंय संविधान. नाही कुणाच्या बान माझ्या भिमान लिहिलंय संविधान.
नाही कोणाच्या बान माझ्या भिमान लिहिलंय संविधान. नाही कोणाच्या बान माझ्या भिमान लिहिलंय संविधान.
मनुस्मृतीचं करून दहन, मनुस्मृतीचं करून दहन, दिली ही घटना महान. नाही कुणाच्या बान माझ्या भिमान लिहिलंय संविधान. नाही कुणाच्या बान माझ्या भिमान लिहिलंय संविधान.
नाही कुणाच्या बान माझ्या भिमान लिहिलंय संविधान. नाही कुणाच्या बान माझ्या भिमान लिहिलंय संविधान. नाही कुणाच्या बान माझ्या भिमान लिहिलंय संविधान. नाही कुणाच्या बान माझ्या भिमान लिहिलंय संविधान.
छत्रपती
इथे उपस्थित सर्व रसिकजनास एक निवेदन आहे की उद्याच्या कार्यक्रमासाठी बिग बॉस फेम कोळी गाण्याचा बादशाह फिल्म स्टार दादूस येथे कार्यक्रमासाठी उभे राहणार आहेत, तेव्हा सर्व रसिक प्रेक्षकांनी याची नोंद घ्यावी. बिग बॉस फेम कोळी गाण्यांचा राजा दादूस उद्याच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहे, याची रसिक श्रोत्यांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.
मित्र, छत्रपती शिवरायांनी सर्व माणसांचं, सामान्य माणसांचं, रयतेचं असं स्वराज्य स्थापन केलं. छत्रपती शिवरायांच्या निधनानंतर सोळाशे ऐंशी नंतर खऱ्या अर्थाने या स्वराज्याची धुरा, स्वराज्याचा हा संकल्प, स्वराज्याची मुहूर्तमेढ जी छत्रपती शिवरायांनी रचली होती, जे स्वराज्य साकार केलं होतं, त्या स्वराज्यात खऱ्या अर्थाने
हॅलो हॅलो भूपेन पाटील कुठे असतील त्यांनी मंचकावर यायचे. भूपेन पाटील, विनोद भाऊंचे मित्र भूपेन पाटील, त्यांनी कृपया कुठे असतील त्यांनी मंचकाच्या बाजूवर यायचे. भूपेन पाटील.
आणि हा छत्रपती शिवरायांचा वारसा, छत्रपती शिवरायांनी निर्माण केलेले हे स्वराज्य, हे छत्रपती शिवरायांच्या नंतर सुद्धा टिकून राहण्याची जबाबदारी छत्रपती शिवरायांचे सुपुत्र अर्थात तुम्हा आम्हा सर्वांचं प्रेरणास्थान आणि या संबंध महाराष्ट्राचा नव्हे तर या देशाचा छावा म्हणजेच छत्रपती शंभूराजांवरती येऊन पोहोचली.
अ, एक मिनिट.